नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, क्वालिटी बघा. सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच एवढे जबरदस्त ब्लड लाईनचे ओरिजिनल शिरोई, अजमेरी आणि गुजरी, त्याचबरोबर तुम्हाला काही सोजतचे देखील बोकड बघायला भेटणार आहे. मित्रांनो, ही क्वालिटी, हा जो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ राजस्थानमधून शूट केला गेलेला व्हिडिओ आहे, जे आपले मित्र विक्की भाऊ पाटील हे तिकडे खरेदीसाठी गेलेले आहेत बोकड घेण्यासाठी. ज्या फार्मवरती मित्रांनो त्यांनी लहान बोकड घेतलेले आहेत, त्याच फार्मवरतीचा हा मोठ्या बोकडांचा रिझल्ट तुम्हाला बघायला भेटत आहेत. मित्रांनो, या फार्मवरती ह्या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला बोकड बघायला भेटते, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर ते एकशे वीस किलोपर्यंत मित्रांनो तुम्हाला इथं बोकड बघायला भेटतील. जबरदस्त फुल ब्लड लाईन, फुल क्वालिटीचे आणि ओरिजिनल जातीवंत. हा इकडचा गुजरीमध्ये, तिकडची शिरोईमध्ये आणि काही तुम्हाला अज अजमेरीमध्ये आणि सोजतमध्ये देखील ते दोन मुंडा बोकड तुम्हाला बघायला भेटलेले आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ दाखवण्यामागचा कारण असा आहे, हा माल नाही येते, हा माल मोठा आहे. हा ऑलरेडी ईदसाठी, यंदाच्या ईदसाठी रेडी झालेला माल आहे, तुम्ही बघू शकतात. पण तुम्हाला पुढच्या दोन हजार सव्वीसच्या बकरी ईदसाठी, कुर्बानीसाठी जे बोकड लागणार आहेत, ते जर तुम्हाला असे बनवायचे असतील तर मित्रांनो याच बोकडांची ब्लड लाईन, यांचीच ब्रीडिंग ही मंगळवारी पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच परवा धुळ्यामध्ये गाडी येणार आहे. टोटल शंभर प्लस बोकड येणार आहेत. त्या बोकडांची क्वालिटी कशी असणार आहे ती देखील तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे बघायला भेटणार आहे. हे तुम्हाला मी याच्यासाठी दाखवले, जे बोकड तुम्ही घेणार आहेत त्यांचा रिझल्ट मित्रांनो असा येणार आहे. कारण की ह्या बोकड जे खरेदी केले विक्की भाऊ पाटील यांनी, हे बोकड मित्रांनो बाजारातले नाही आहे, डायरेक्ट याच फार्मवरनं, याच सेटअपवरनं त्यांनी खरेदी केलेले बोकड तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. याच बोकडांची ब्लड लाईन, यांचीच ब्रीडिंग, यांचीच जी पिढी असणार आहे ही तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. ती तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. त्या अगोदर तुम्हाला बोकड पालन करण्यासाठी प्रोत्साहन मिळावं की हे बोकड कसे बनतील आपण घेतल्यानंतर, त्यासाठी तुम्हाला हे बच् हे बोकड तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये मित्रांनो सगळे दोन दात आणि जास्तीत जास्त चार दात, दोन दात चार दात इथं तुम्हाला बोकड बघायला भेटत आहेत. आता बऱ्याच लोक विचारतील हे बोकड विक्री आहेत का? मित्रांनो, हे त्यांची या वर्षाचे कुर्बानीसाठीचे बोकड आहेत. यांच्या किमती ऐंशी नव्वद हजार तर एक लाखापर्यंत मित्रांनो यांच्या किमती आहेत. हे विक्रीसाठी नाही आहेत, पण तुम्ही देखील तुमच्या फार्मवरती असे बोकड बनवू शकतात. त्याच्यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवतोय. तर चला पुढे जी खरेदी आपण केलेली ही विक्की भाऊ पाटील आणि आपली जी खरेदी ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आपला मोबाईल नंबर दिलेला आहे. या गाडीत देखील मित्रांनो आपले काही बच्चे असणार आहेत, तर तुम्हाला घ्यायचे असतील तर लगेच नक्की कॉन्टॅक्ट करा. हा माल तुम्हाला घ्यायला भेटेल आणि इथून पुढे मित्रांनो ऑर्डरनुसार देखील तुम्हाला माल भेटेल. तुमची जी ऑर्डर असेल फक्त मित्रांनो त्याला क्वांटिटी पाचच्या पुढे ठेवावी लागेल. पाठी असो, बोकड असो, काही असो, पाचच्या पुढे तुम्हाला ठेवावं लागेल, मग तुम्हाला ती घ्यायला भेटणार आहे. तर चला पुढे आपण आता हे बघा तुम्हाला बघायला भेटेल. हे बच्चे घेतले, तुम्ही बघू शकता बच्चांची क्वालिटी ओरिजिनल, बिलकुलही मित्रांनो कशामध्ये क्रॉस नाही. जे ब्लॅकमध्ये ते पण ओरिजिनलच आहेत. हे बघा हे पण ओरिजिनल आहेत, तुम्ही बघू शकता. अजून पुढे भरपूर व्हिडिओ आहेत. टोटल सात मिनिटाचा व्हिडिओ हा तुमच्यासमोर मी घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. बघा हे बच्चांची क्वालिटी बघा, एकदम ओरिजिनल ब्लड लाईन. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपल्या दोन गाड्या येतात. दोनपैकी जी गुरुवारी गाडी ती त्या गुरुवारच्या गाडीमध्ये आठ नऊ किलोपासून तर अठरा एकोणीस वीसपर्यंतचे बोकड असतात. आणि आपण लोकांचा विचार लक्षात घेता म्हणजे लोकांना काय नेमकं पाहिजे. मला बऱ्याच जणांचे कमेंट होतं की आम्हाला थोडे मोठे बोकड पाहिजेत, मोठे बोकड म्हणजे झपाट्याने वाढत करतील असं. त्याच्यासाठी मित्रांनो विकी भाऊ आणि आपण ही जी गाडी आणतोय ही खास करून वीस किलोपासून तर पस्तीस किलोपर्यंतचे तुम्हाला बोकड याच्यात बघायला भेटणार आहेत. तुम्ही बघू शकता बोकडांची क्वालिटी वगैरे, बच्चांची क्वालिटी बघा एकदम कलरमध्ये. त्याच्यानंतर इकडे बघा हा अजमेरीचा केवढा एक नंबर जबरदस्त मुंडा बोकड तुम्हाला बघायला भेटतो. हे बघा हा येतोय पुढे बघा, जबरदस्त क्वालिटीचा तुम्ही बघू शकतात. मित्रांनो कुर्बानीसाठी कुठल्याही प्रकारे लोडी असो काही असो काहीच मॅटर करत नाही. फक्त त्याला आपल्याकडनं काही हानी गेली म्हणजे शिंग मुडलेलं नको पाहिजे किंवा काही नको पाहिजे. नैसर्गिक त्याला जे असेल शिंग असो नसो ते मॅटर करत नाही, कुर्बानीला चालत असतो. लोडी असो शिंग नसो काही टेन्शन नाही, फक्त मुडलेलं नको ना, नॅचरली त्याला जे असेल ते कुर्बानीसाठी बिंदास चालतं. हे बघा ही संपूर्ण क्वालिटी तुम्हाला बघायला भेटते. वीस किलोपासून तर पस्तीस किलोपर्यंतचे बोकड तुम्हाला ह्या आपल्या गाडीत घ्यायला भेटणार आहेत. गाडी कधी येणार आहे? पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस म्हणजेच परवा मंगळवारी गाडी धुळ्यामध्ये येणार आहे. तर घ्यायचं असेल तर आत्ता लगेच संपर्क साधा. तुम्ही निघा, निघताना तुम्हाला लगेच लोकेशन पाठवतो. धुळ्यापासून मित्रांनो पंचवीस किलोमीटरवरती हा फार्म आहे. तर तुम्ही कोणत्या मार्गाने येत आहे तर मला हे कॉलमार्फत कळवा, म्हणजे मी तुम्हाला एक्झॅक्ट जे लोकेशन असणार आहे हे तुम्हाला मित्रांनो मी पाठवेल. तर गाडी मंगळवारी दुपारपर्यंत गाडी येणार आहे तीन साडेतीनपर्यंत. तर तुम्ही बिनधास्त मंगळवारी सकाळी जरी निघाले तर तुम्ही मित्रांनो आपल्या फार्मवरती येऊन जाणार आहात. तुम्ही बघू शकता हा माल कुठल्याही बाजाराचा नाही आहे, डायरेक्ट फार्मचा माल आहे. जो तुम्हाला मी अगोदर बोकड दाखवले तसेच क्वालिटी मित्रांनो हे बोकड करणार आहेत. किमतीचा जो विषय करायला गेलो मित्रांनो, किमती याच्यामध्ये असं असणार आहे साडेसहापासून तर दहापर्यंत मित्रांनो याच्यात तुम्हाला किमती बघायला भेटतील. तुम्ही किती पट्टी घेताय पट्टी पट्टीनुसार मित्रांनो तुम्हाला दाम हा कमी केला जाईल. क्वालिटी कशी घेताय क्वालिटीनुसार मित्रांनो आपलं काम आहे फक्त क्वालिटीवरती काम करणं. क्वालिटी आपल्या दर्शकांना, आपले जे व्ह्युअर्स आहेत यांना क्वालिटी एक नंबर भेटली पाहिजे. त्यांचं शेळीपालन हे जसं तुम्हाला मी सुरुवातीचे बोकड दाखवले पहिलेच, तसे बोकड आपल्या महाराष्ट्रामध्ये आपले जे व्ह्युअर्स आहेत, आपले जे शेळीपालक आहेत, जे दर्शक आहेत यांच्याकडे देखील झाले पाहिजे. याच्यासाठी मित्रांनो आपण ही क्वालिटी विकी भाऊ यांना आणायला लावलेली. त्यांना सांगितले की आपले जे दर्शक आहेत त्यांना क्वालिटी लागते, फक्त तुम्ही क्वालिटी आणा. मित्रांनो क्वालिटीचे पैसे तुम्हाला शंभर टक्के द्यावेच लागतील. हा माल तुम्ही बघू शकतात, बाजाराचा माल नाही, डायरेक्ट फार्मचा माल आहे, तुम्ही बघू शकतात. तुमच्याकडून घेऊन जाऊन तुम्ही बिनधास्त बंदिस्ती करा किंवा तुम्ही फिरायला जरी सोडता तरी बेस्ट आहे. पण मित्रांनो बंदिस्तचा जो रिझल्ट आहे तो जबरदस्त असतो. बंदिस्तमध्ये बोकड एकदम खतरनाक बनतो. हे बघा कशी क्वालिटीचे बोकड, ओरिजिनल आहे मित्रांनो, बिलकुल क्रॉस नाही, काही नाही, फक्त कलर चेंज याच्या काढायचा पण पण ओरिजिनलमध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
बघू शकता तुम्ही एक. आता बघा इथं पण बघा क्वालिटी बघा हे बोकड. आता हे आदत आहे काही दोन दात आहे. आता जर कोणाला असे बोकड घ्यायचे असेल ना तर तुम्ही असे बोकड मित्रांनो ऑर्डरवरती घेऊ शकतात. म्हणजे यंदाच्या ईदसाठी दोन महिने ईद आहे, दोन महिन्यामध्ये काही दोन दात झालेले बोकड आहेत, चौदा महिन्याचे बोकड असतील. आता यांना मित्रांनो आता यांची हाईट वाढली, लेंथ वाढली, आता यांना पुढे इथून यांचं वजन वाढेल. हे बघा असे बनतील, हे बघा असे पण बोकड आहेत. तर तुम्हाला ह्या ईदसाठी देखील हे बोकड कामात येणार आहे. दोन दात घ्यायचं असेल तर तुम्हाला ह्या बोकड देखील ऑर्डरनुसार भेटतील, है ना. आता जी गाडी येणार आहे ही गाडीची व्हिडिओ तुम्हाला मंगळवारी तुमच्यापर्यंत येऊनच जाईल की कशी गाडी येते, कसा माल येतोय. जर घ्यायचा असेल तर लगेच संपर्क साधा मित्रांनो. क्वालिटीचा माल जास्त दिवस थांबत नाही, लगेच माल उचलला जातो. घ्यायचा असल्यास लगेच संपर्क साधा. मोबाईल नंबर मी दिलेला आहे, बघू शकतात. आपले पार्टनर तिकडे खरेदी करतायत तर तुम्हाला माल घ्यायला भेटेल. जबरदस्त बघू शकता तुम्ही मुंडामध्ये हे बोकड मित्रांनो फक्त आता हाईट केलेली, यांनी अजून वजन करायचं भरपूर बाकी, म्हणून मोबाईल नंबर दिलेला आहे. लगेच संपर्क साधा, तुम्हाला संपूर्ण माल ऑर्डरनुसार भेटेल.